नमस्कार प्रेक्षकांनो, या अक्षयमुळे रमाचं संपूर्ण कुटुंब आता रस्त्यावर येणार आहे. तुम्हाला तर माहितीच असेल की रमाने ऑफिस जॉईन केलं आहे आणि हे रेवा आणि शशिकांतला बिलकुल आवडलेले नाही आणि ते दोघे आता अक्षय आणि रमाला वेगळं करण्यासाठी खूप प्रयत्न करताना तुम्हाला दिसणार आहे. असे तर हे दोघे वेगळे होणार नाही, परंतु अक्षयच्या हातून जर काही घडलं तर नक्कीच या दोघांमध्ये फूट पडेल आणि म्हणूनच आता या शशिकांतने खूप मोठं कटकारस्थान रचलेलं आहे. त्याने एक नवा प्लॅन तयार केला आहे बिझनेससाठी. हे बिझनेस उभारण्यासाठी एक जागा त्याला लागणार आहे आणि या जागेची निवड त्याने रमाचं कुटुंब जिथं राहतं त्या जागेची निवड केलेली आहे. पण हा सगळा प्लॅन सँक्शन करण्यासाठी अक्षयची सही लागते. अक्षयच्या सहीशिवाय हा प्लॅन अप्रूव्ह होणार नाही आणि म्हणूनच शशिकांत अक्षयची सही घेण्यासाठी धडपडत असतो, परंतु तो सही करत नाही आणि म्हणूनच अभिषेककडून तो ही सही करून घेतो. परंतु हा प्लॅन जेव्हा अस्तित्वात येईल तेव्हा मात्र या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त अक्षयचं नाव पुढे येणार आहे. अक्षयमुळेच रमाचं कुटुंब रस्त्यावर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शशिकांतचं कारस्थान सुरू होण्याआधीच अक्षयच्या लक्षात आलं तर नक्कीच चांगलं होईल. आता पाहू नक्की काय घडतंय.